नागोठणीं गोपाळ वळतिया देतो कीं आनंदली गोधनें ऐकोनि वेण वेणुध्वनी तत्त्वता। तुझी सावळी सुंदर बुंथी विसंबे क्षणभरी तोचि सुखी सुख पाहता निजचित्तारया। आनंदल्या मने पहा तू निधान जवळिल्या निजध्याने सांडू नको। म्हणोनि कल्पनेचा उबारा मन संधीचा संसधु भागु अनुसरया गोठणींचया। दुर्लभ शक्ती ते गोपवेषे नटले चैतन्य मांदुसे ते परादिका नव्हे निजशक्तिरया। म्हणून रखुमादेवीवरु सदसुखाची निजबोल पाहे मी तूपणा नातळे तो ऐसीयाची बुद्धी सखोल। निवृत्तिराये खुणा दाऊनी सकळ निज चैतन्य पाहे निखळरया। यमुनेच्या तीरी बसल्या बसल्या इतर गोपाळांना गायी वळायला सांगतो. तुझी सावळी सुंदर मूर्ती व तू काढलेला मधुर ध्वनी यामुळे माझे चित्त सुखरूप झाले असून ते क्षणभर दुसरीकडे जातच नाही. हे आनंद झालेल्या मना, त्या सुख निधानाला तू पहा आणि हे निजात्मधन कधीच सोडू नकोस. कल्पनारूपी मन व परमात्म स्वरूप यांची एक होण्याची संधी साधून घे. त्या परमात्म्याची शक्ती दुर्लभ आहे. ते चैतन्य गोपवेश धारण करून आलेले आहेत. त्याचे वर्णन चारही वाणींना त्यांचे वर्णन करता येत नाही, अशी त्याची शक्ती आहे. असा हा निजसुखाची वेल असलेला, मी तू पण नसलेला असा हा रखुमाईचा पती आणि त्याची खूण निवृत्तीरायांनी सर्वांना दाखवली. ते निज चैतन्य तुम्ही सर्वांनी पहा असे माऊली सांगतात.